आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने महाआरोग्य शिबीर संपन्न. खोपोली, सुजाता यादव. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व rotary club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या हस्ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवतीर्थ हॉल, पोसरी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे करण्यात आले. या शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमासाठी नितीन शहा, मीना ठक्कर, किशोर मसूरकर, हरीश सहानी व rotary club of Bombay Seacoast पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरामध्ये मोफत आरोग्य तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन, डोळे, दंतचिकित्सा, हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, हाडांचे आजार व सर्जरी सल्ला, महिलांसाठी विशेष आरोग्य तपासणी, संपूर्ण आरोग्य तपासणी व औषधोपचार मोफत वाटप, चष्मे, औषधे व सॅनिटरी पॅड्स या प्रकारच्या आरोग्याच्या सुविधा देण्यात आल्या. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना किशोर मसूरकर यांनी आमदार महेंद्र थोरवे यांनी आम्हाला ही लोकसेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच हिंदू हृदयसम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची याप्रसंगी आठवण झाली. श्रीमान बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीने समाजहिताचे निर्णय घेत असत, त्याच तत्वाने आमदार महेंद्र थोरवे कार्य करतात व समाजाप्रती त्यांची तितकीच कळकळ आणि बांधिलकी आहे, असे त्यांनी सांगितले. या प्रसंगी बोलताना समाजाच्या आरोग्यविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. त्यांनी मतदारसंघातील नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी असे उपक्रम सातत्याने राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून अशा सेवा उपक्रमांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून भविष्यातही समाजहिताचे कार्य अधिक व्यापक स्वरूपात राबवले जाईल, असा विश्वास व्यक्त केला. Rotary club of Bombay Seacoast यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी किशोर मसूरकर, rotary club of Bombay Seacoast आणि संपूर्ण टीम यांचे विशेष आभार मानण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघातील नागरिक, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, रोटरी क्लब ऑफ बॉम्बे आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे आणि या भागामध्ये अशा शिबिरांची आवश्यकता असते आणि म्हणून दरवर्षीप्रमाणे आपण रोटरी क्लब ऑफ बॉम्बे आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून या अशा शिबिरांचं आयोजन या ठिकाणी करत असतो. या शिबिरांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील असणारे जे सर्वसामान्य जनता आहे, यांना आरोग्याच्या सुविधा यांच्यापर्यंत पोहोचाव्यात, आरोग्याच्या संदर्भात जनजागृती यांच्यामध्ये व्हावी आणि ज्या काही अडचणी प्रत्येक कुटुंबामध्ये येत असतात, या साऱ्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या रोटरी क्लब ऑफ बॉम्बे आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून करत असतो, जेणेकरून रुग्णांना त्या ठिकाणी सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. जसं राज्य सरकारच्या माध्यमातून महात्मा फुले जनआरोग्य योजना, या योजनेच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत व्याप्ती आपण प्रत्येक रुग्णांसाठी त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीसुद्धा आपण या ठिकाणी देत असतो. आणि याच्या व्यतिरिक्तसुद्धा अशा ज्या काही संस्था आहेत, या संस्थांच्या बरोबर एकत्रपणे येऊन आपण असे महाआरोग्य शिबिर आपण या ठिकाणी राबवत असतो. आणि या मोफत शिबिरामुळे सर्वसामान्यांना या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा या ठिकाणी पुरवल्या जातात. आपण या ठिकाणी पाहताय की सगळं मेडिसिन असेल, प्रत्येक याच्यावरती आता ह्यावेळेस दहा डॉक्टर आपण या ठिकाणी वेगवेगळे बोलवलेले आहेत. त्यामुळे डेंटिस्टपासून डेंटिस्ट व्हॅनसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि रोटरी क्लबचे अध्यक्ष नितीन शाह असतील, आमचे मसूरकर किशोर मसूरकर साहेब असतील आणि ऑल रोटरी क्लबची टीम, अतिशय सिनियर सिटीजन रोटरी क्लबचे सगळे एकत्र डॉक्टर या ठिकाणी येऊन या ठिकाणी हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या शिबिराच्या माध्यमातून सर्वसामान्यांना या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा पुरवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आम्ही सुद्धा आपण सारेजण पाहताय की आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून फिरता दवाखाना आपण त्या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि या साऱ्या यांच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत आपण या ठिकाणी आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्या पोहोचवण्याचं काम हे आम्ही एकत्रपणे या ठिकाणी करत आहोत. आणि आरोग्य धनसंपदा असं म्हटलं जातंय आणि ती हीच आपण या ठिकाणी आरोग्य व्यवस्थित असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे करता येतील. आणि याच उद्देशाने ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला आरोग्याच्या सुविधा पुरवण्याच्या हेतूनेच हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे.